हा चनेगाव चांदइ एक्को दोन शिवाचा मधला रस्ता बऱ्याच दिवसापासून पेंडिंग होता. इथं इतक्या शेतकऱ्यांना अडचण होती की जवळपास पन्नास वस्त्या चनेगावच्या आणि दहा बारा वस्त्या चांदत राहत होत्या, तरी पण काही शेतकऱ्याकडून या रस्त्यासाठी अडवणूक होती. हा बऱ्याच दोन वर्षाच्या कालावधीनंतर माझ्या गावातील सरपंच निवृत्ती महाराज शेवाळे व आमचे बंधुप्रेम आत्माराम भवन्याळ, आमचे साईवाले ड्रेसेस आणि इकडचे भरपूर शेतकऱ्यांनी असा प्रतिसाद दिला की शेतकऱ्यांना रस्त्यासाठी खूप गरजेची होती आणि रस्ता हा प्रत्येक शेतकऱ्याला हवा होता. दोन्ही शेतकऱ्याच्या मध्यस्थी करून, दोन्ही शेतकऱ्याचा विचार करून हा शिवरस्ता आज आम्ही चालू केला आणि उद्यापासून शेतकऱ्यांना हा रस्ता अंमलात येणार आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांचे व दोन्ही शेतकऱ्यांच्या ज्यांनी रस्ता दिला यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि.